अंबड पंचायत समितीचे माजी सभापती बापूराव खटके यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. वडीगोद्री, तालुका अंबड येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून अंबड पंचायत समिती माजी सभापती बापूराव खटके, शत्रुघ्न लिहिणार, संजय खंडागळे, मुकेश पटेकर, नितीन रोकडे, उमेश पटेकर, विजय नवगिरे, विशाल निकाळजे, कृष्णा भागवत, सुभाष ढिलपे, बबनराव पपा पवार, बाबासाहेब मगरे, सिद्धेश्वर गावडे, महादेव वाघ, भीमराव सांगुळे, कचरू मगरे, विठ्ठल पोपळघट, संदीप गायकवाड, केशव शिंगारे, रावसाहेब गावडे, हरिभाऊ कापसे, आकाश देवकर, राजेंद्र कापसे, अनिल देवकर, राहुल देशमुख, दिनेश ऐके, यशवंत खामके, दत्ता शेंडगे, मनोज वाघ, अमोल नरवडे, वैभव ऐके यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारत भारतीय जनता पक्षामध्ये भाजपा जालना जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते प्रवेश घेतला. यावेळी दीपक भैया ठाकूर, अंबड भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील पवार, ताडहादगाव जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, रमेश शहाणे, बाळासाहेब तायडे, काकासाहेब कटारे, मनसे जिल्हा अध्यक्ष बळीराम खटके, शेख फिरोज, गंगाधर वराडे, विठ्ठल राणा, नशीर बागवन, संदीप खरात, सचिन जाधव, सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे Lok Hind News चॅनलचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.